नमस्कार. पारंपरिक दुष्काळी असणाऱ्या खानापूर आटपाडी तालुक्यातील गलाई व्यावसायिकावर सोने चांदीच्या दरवाढीबरोबरच चोरीचे सोने घेतल्याचे आरोप होणे या रूपाने मोठे संकट पुढे उभे आहे. गुन्हेगारांनी आरोप केलेल्या व्यावसायिकावर कोणतीही चौकशी अथवा शहानिशा न करता कारवाई केली जाते. अशाच कारवाईमुळे रेणावी या खानापूर तालुक्यातील गावामधील सिद्धेश शिवाजी घोरपडे या व्यावसायिकांनी आंध्र प्रदेश राज्यातील तेनाली या विजयवाडा जवळील शहरात आत्महत्या केली आहे. या आत्महत्येमुळे गलाई व्यावसायिकांच्या प्रश्नाचे गांभीर्य आवासून पुढे उभे आहे. गलाई व्यावसायिकांना चोरीच्या आरोपाला आणि त्या आरोपावरून कशा प्रकारच्या संकटाला समोर जावे लागते हे आपण पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. सांगली जिल्ह्यातील सदैव दुष्काळी असणाऱ्या तालुक्यापैकी खानापूर हा एक तालुका. जरी दुष्काळी असला तरी या तालुक्यातील कोणत्याही गावात गेला तरी मोठ्या शहरातील इमारतींना लाजवतील अशा इमारती गावागावात पाहायला मिळतात. विट्याला तर सुवर्ण नगरी असं म्हटलं जातं. अशा दुष्काळी भागात प्रगतीचा आविष्कार घडला आहे तो केवळ सोने चांदी व्यावसायिकामुळेच. मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही ही जी सर्वसामान्य समजूत आहे, या समजुतीला सर्वप्रथम छेद दिला तो खानापूर तालुक्यातील लोकांनी. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्याबाहेरील फार थोड्या लोकांना माहीत असेल, परंतु मराठी माणूस किती चांगल्या पद्धतीने व्यवसाय करू शकतो याचा परिपाठ स्वातंत्र्यपूर्व काळापासून खानापूर तालुक्यातील लोकांनी घालून दिलेला आहे. आणि तो व्यवसाय म्हणजे गलाई व्यवसाय. रहदारीच्या सोयी साधने नसताना सुद्धा त्या काळात आपलं घरदार सोडून परमुलकात जाऊन या व्यवसायात लोकांनी जम बसवला. आर्थिक प्रगती करत असतानाच काळाबरोबर या व्यवसायात नवनवीन संकटे येत आहेत. सोने चांदीच्या दरात झालेली प्रचंड वाढ यामुळे हा व्यवसाय आता सध्या भांडवलदारांचा होऊ लागला आहे. त्याचप्रमाणे एखादा मोठा दरोडा पडला अथवा चोरी झाली तर गलाई व्यावसायिकांना चोरीचे दागिने गलाई केल्याच्या आरोपाखाली त्रास देण्याचे प्रमाण खूप वाढले आहे. रेणावी गावातील पस्तीस वर्षीय सिद्धेश शिवाजी घोरपडे यांनी आंध्र प्रदेशमध्ये तेनाली या विजयवाडा शहराजवळ असणाऱ्या शहरात काही वर्षापूर्वी सोने चांदी गलाईचे दुकान सुरू केले. नियमित कामकाज चालू असतानाच एकोणतीस मे या दिवशी आंध्रप्रदेश पोलीस अचानक त्यांच्या दुकानात आले आणि त्यांना पकडून पोलीस ठाण्यात घेऊन गेले. विजयवाडा येथे पकडलेल्या दरोड्यातील दागिने तुझ्याकडे गलाई करायला आलेले आहेत, ते आम्हाला दे अशी त्यांची मागणी होती. या आरोपावरून पोलिसांनी त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. हा छळ सहन न झाल्याने सिद्धेश यांनी रात्री दोन वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याआधी त्यांनी रात्री बारा वाजता माझा छळ सुरू आहे, पोलिसांनी मला भर बाजारातून फिरवत नेऊन मारहाण केली असे स्टेटस लावले होते. त्यांच्या आत्महत्येनंतर सिद्धेश यांचा मृतदेह रेणावीत आणण्यात आला व तिथेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
एकीकडे महाराष्ट्र सरकार सोने चांदी गलाई व्यवसायाला लघु उद्योगाचा दर्जा देणार अशी घोषणा मंत्री उदय सामंत करत होते आणि त्या दिवशीच गलाई व्यावसायिकाचा बळी पडला. त्यामुळे गलाई व्यावसायिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. राहून राहून गलाई व्यावसायिकांना अडचणीच्या वेळी कोणीच वाली नाही असं म्हणावं लागतंय. खरं पाहायला गेलं तर गलाई दुकानात सोनं गलाई काम आल्यानंतर ते सोनं चोरीचं आहे की सराफाचं याबाबत कोणत्याही गलाई व्यावसायिकाला माहिती असू शकत नाही. तरीही नियमित व्यापाऱ्याशिवाय एखादा नवीन व्यक्ती गलाई कामासाठी आल्यानंतर त्याची पूर्ण चौकशी केल्याशिवाय गलाई व्यावसायिक शक्यतो गलाई करत नाहीत. पण एखाद्या चोरीच्या गुन्ह्यात सापडलेल्या गुन्हेगारांनी कुठल्याही व्यावसायिकाचं नाव घेतलं तरी कोणतीही खातरजमा न करता अशा व्यावसायिकावर भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे अकरानुसार कारवाई केली जाते. या कलमानुसार कारवाई करण्यासाठी म्हणजेच गुन्हेगाराला अटक करण्यासाठी पोलिसांना वॉरंटची गरज नाही. हा एक दखलपात्र आणि जामीनपात्र गुन्हा आहे. यात जामीन मिळणं अवघड असतं. गलाई व्यावसायिक हे पोलिसांच्या नजरेत सॉफ्ट टार्गेट असतात. हे व्यावसायिक स्थानिक नसून परमुलकातील असल्याने त्यांना विचारणारा कोणी नाही हे तेथील स्थानिक पोलिसांना माहीत असते. या कलमांतर्गत दोष आढळल्यानंतर सात वर्षापर्यंत कारावास किंवा दंड होऊ शकतो. सिद्धेश घोरपडेच्या आत्महत्येच्या घटनेचे पडसाद आंध्र प्रदेशच्या राजकारणात उमटत आहेत. वाय एस आर पी काँग्रेसचे जगनमोहन रेड्डी यांनी राष्ट्रीय माध्यमांना टॅग करत ट्विट केले आहे. अलीकडच्या काळात आंध्र प्रदेश येथे कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली असून नुकताच तेनाली येथे तीन दलित तरुणावर पोलिसांनी दिवसाढवळ्या हल्ला केला. ही घटना विसरण्याआधीच त्याच पोलिसांच्या छळाला कंटाळून एका व्यावसायिकाने आत्महत्या केली आहे. सोने वसुली प्रकरणात पोलिसांनी सिद्धेशचा छळ केला, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि लोकक्षोभ टाळण्यासाठी सिद्धेशचा मृतदेह तातडीने महाराष्ट्रात हलवला, असाही आरोप वाय एस आर पीने टी डी पी आणि सहयोगी घटक पक्षावर केला आहे. एकंदर पाहायला गेलं तर या घटनेत पोलिसांच्या त्रासामुळे सिद्धेशने आत्महत्या केल्याचे दिसते. खानापूर तालुक्यातील अशी कितीतरी उदाहरणे समोर आहेत ज्यामध्ये पोलीसच गुन्हेगारांना कुठल्या दुकानदाराचे, गलाई व्यावसायिकाचे नाव घ्यायचे हे गुन्हेगाराला सुचवत असतात. गुन्हेगारांनी त्या व्यावसायिकाकडे बोट दाखवले असता भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे चव्वेचाळीस नुसार त्या व्यावसायिकावर कारवाई केली जाते. सिद्धेशने ते सोने खरेदी केलं नव्हतं तर त्या सोन्याची गलाई काम करण्याची मजुरी केलेली होती, पण पोलिसांना ते सोने त्या गलाई बांधवाकडून वसूल करून घ्यायचे होते. अशा कितीतरी प्रकरणात गलाई व्यावसायिक भरडले जात आहेत.
आता प्रश्न हा आहे की संपूर्ण भारतात विखुरलेल्या गलाई बांधवांना या संपूर्ण भारत कार्यक्षेत्र असणाऱ्या गलाई संघटना काही तोडगा काढून अशा प्रकारच्या राक्षसी कारवाई विरोधात व्यावसायिकांच्या पाठीमागे उभे राहण्याची ठोस भूमिका घेणार की केवळ बॅनरबाजी आणि मेळाव्याच्या धामधुमीत व्यावसायिकाचे प्रश्न झाकून जाणार? त्याचबरोबर हे गलाई व्यावसायिक ज्या नेत्यांसाठी निवडणूक जिंकण्यासाठी जीवाचे रान करतात ते नेते या व्यावसायिकाविषयी काय भूमिका घेतात आणि गलाई व्यवसाय टिकवण्यासाठी सरकारपुढे या व्यावसायिकाच्या प्रश्नांना कशी वाचा फोडतात हे पाहावं लागेल. आमचा एपिसोड कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गलाई कामगारांच्या प्रश्नाविषयी तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंट करा. आमचा एपिसोड आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.